नरवाड उपसरपंचपदी अनुसया बन्ने यांचे बिनविरोध निवड, युवा नेते सुशांतदादा खाडे यांनी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. पालकमंत्र्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार, ग्रामस्थांनी विश्वास दिला. ग्रामपंचायत नरवाडच्या सन दोन हजार बावीस ते दोन हजार सत्तावीस ग्रामपंचायत उपसरपंच या पदी श्रीमती अनुसया रायप्पा बन्ने यांची बिनविरोध निवड झाली. या निवडीमागे मिरज तालुक्याचे भाग्यविधाते पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली असलेले नरवाड गावचे लोकनियुक्त सरपंच मारुती जमादार आणि त्यांची सर्व टीम यांच्या माध्यमातून होत असलेला नरवाड गावचा सर्वांगीण विकास आणि मोठ्या प्रमाणात होत असलेली कामे, या सर्व कामांमध्ये पालकमंत्र्यांकडून मिळत असलेल्या भरघोस निधीमुळे गावांमध्ये एकीचं वातावरण तयार झालेलं आहे. त्यामुळे ग्रामपंचायतच्या उपसरपंच पदाची निवड करताना गावामधून कोणताही विरोध झालेला नाही. तीनही उपसरपंच बिनविरोध झालेले आहेत. भाजपचे युवा नेते सुशांतदादा खाडे यांनी नूतन उपसरपंच अनुसया बन्ने यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांना त्यांच्या पुढील यशस्वी वाटचालीला शुभेच्छा दिल्या. नरवाडच्या ग्रामस्थांकडून पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे कौतुक होत असून नरवाडची सर्व जनता यापुढे आदरणीय भाऊंच्या पाठीशी राहणार असल्याचं आश्वासन नरवाड गावचे लोकनियुक्त सरपंच मारुती जमादार तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी दिले. यावेळी लोकनियुक्ती सरपंच मारुती रामा जमादार, नूतन उपसरपंच अनुसया बन्ने, सदस्य श्री अंश लिंबिकाई, सतीश कुमार बाळासाहेब रामकृष्ण ज्ञानदेव आवटे, कुमार गायकवाड, कविता पाटील, जयश्री पाटील, संगीता बाळासाहेब शिंदे, लता जाधव, सुनंदा कांबळे, रुपाली कांबळे, रामचंद्र कोळी, जयकुमार संभाजीराव शिंदे, विष्णू भिरडे, गावातील नेते मंडळी राजू बने, मेजर तानाजी माळी, सुखदेव शेळके आणि पदाधिकारी उपस्थित होते.
मी सतीश कुमार बाळासो माळे, ग्रामपंचायत सदस्य नरवाड. आज आमच्या ग्रामपंचायत नरवाड या ठिकाणी उपसरपंच निवडणूक करणे हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्या निवडणुकीमध्ये आमच्या एक सर्वसामान्य अशा असणाऱ्या ग्रामपंचायत सदस्या श्रीमती अनुसया अक्का बन्ने यांची बिनविरोध निवड झालेली आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन करतो आणि बिनविरोध निवड होण्याचं एक कारण सांगतो. गतवर्षी डिसेंबर दोन हजार बावीसला ग्रामपंचायत निवडणुका लागल्या. त्या निवडणुकांमध्ये आमचे नेते मार्गदर्शक माननीय पालकमंत्री सुरेशभाऊ खाडेसाहेब यांच्या नेतृत्वात आम्ही गावामध्ये पॅनेल लावलं व पूर्ण मेजॉरिटीने आमचं पॅनेल निवडून आलं आणि माननीय पालकमंत्री साहेबांच्या मार्गदर्शनातून आमच्या गावामध्ये एक विकासाचा असा डोंगर आम्ही उभा करत आहोत की गावामध्ये कुठलाही विरोध किंवा काहीही राहिलेलं नाहीये. तर या ठिकाणी आता आमचे सर्व सदस्य उपस्थित आहेत. हे वेगवेगळ्या पार्टीतून निवडून जरी आलेले असले तरी एक ग्रामपंचायत सदस्य एक संघ होऊन एकजुटीने काम करत आहेत आणि त्याचंच फळ आम्हाला मिळालेलं आहे की गावामध्ये आमच्या विरोध न राहता प्रत्येक आता दोन तीन निवडी झाल्या आमच्या, त्या तिन्ही निवडी बिनविरोध झालेल्या आहेत. त्याचबरोबर माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे साहेब यांनी आम्हाला एवढं काम दिलंय, एवढ्या योजना आमच्यापर्यंत पोहोचवल्या आहेत की आम्हाला मागायला काही उरलेलं नाहीये. त्यामुळं इथून पुढच्या सर्व निवडणुकात भाऊ सांगतील ती पूर्व दिशा आणि माननीय भाऊंना आमच्या गावातून, पूर्ण गावातून कोणत्याही प्रकारचा विरोध न होता प्रचंड मताधिक्य आम्ही देऊ, एवढी मी ग्वाही देतो.
Bureau report, S B N Marathi, Narwad.